जेथे जेथे गद्दारी झाली आहेत तेथे गद्दाराला डोके वर काढू देणार नाही. या मतदारसंघातील उमेदवार dhairyasheel mane हे निष्क्रिय आहेत. त्याच्याबद्दल अनेक तक्रारी येत आहेत. पुढील काळात ते लोकसभेत दिसणार नाहीत. आमचे उमेदवार सत्यजित पाटील चांगल्या मतांनी निवडून येतील असा विश्वास शिवसेनेचे नेते खासदार Sanjay Raut यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. hatkanagale मतदारसंघातील लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरोडकर यांच्या प्रचारार्थ राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यातील शिंदे सरकारमध्ये खासदार माने महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, तरी पाणी देऊ शकले नाहीत. राज्यात जलसंधारण खाते आहे, त्यातील मंत्री पाण्यासाठी काय करीत आहेत? 5 महिन्यानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील आणि पाणी प्रश्न सोडवतील. आम्ही जयंत पाटील, उल्हास पाटील, सुजित मिणचेकर यांच्याशी चर्चा करून एकमताने पाटील यांची उमेदवारी दिली आहे. हा आमचा परंपरागत मतदारसंघ आहे. मशालीला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. ichalkaranji शहरातील काही नेते महाविकास आघाडीच्या संपर्कात आहेत. लवकरच त्यांची नावे आपल्यासमोर येतील.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.